हॅलो वणीकर्स, वसंत जिनिंगचे अध्यक्ष, युवा काँग्रेस नेते, सोबतच झरी तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष आशिष भाऊ खुलसंगे आज आपल्यासोबत आहेत. आशिष भाऊ खुलसंगे लवकरच शेतकरी न्याय यात्रा काढणार आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, बेजगो बेरोजगारांचे प्रश्न तसेच आपल्या विधानसभा क्षेत्रातील विविध समस्या याविषयी ते निरंतर आवाज उठवत आले आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांचं विजन काय, आपले वणी विधानसभा क्षेत्र ज्यामध्ये मारेगाव झरीजामणी यांचा समावेश आहे ते कसे प्रगत होऊ शकते, विकसित होऊ शकते, याबाबत आप आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. आशिष भाऊ, आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिले मला सांगा आशिष भाऊ, आपला अल्प परिचय द्या लोकांना, आमच्या जनतेला, आमच्या मित्रांना.
अल्प परिचय म्हणजे मी दोन हजार पाचला झरी तालुक्यात खडकी गणेशपूरला सरपंच होतो. दोन हजार पाच नंतर दोन हजार नऊला परत सरपंच झालो आणि दोन हजार बाराला जिल्हा परिषद सदस्य झालो झरी तालुक्यामध्ये कोसारा मुकुटबन सर्कलमध्ये. दोन हजार बारा ते सतरा जिल्हा परिषद सदस्य होतो. त्यानंतर मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख पण होतो युवा सेनेचा. त्यानंतर दोन हजार एकोणीसला काँग्रेसमध्ये प्रवेश करून मान्य खासदार बाळूभाऊ जे विद्यमान आपले त्यावेळेस खासदार झाले होते त्यांच्यासोबतच काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि झरी तालुक्याच्या मान्य कासार साहेब यांनी मला झरी तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून एका राष्ट्रीय पक्षाची एका ब्लॉक अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली. आणि त्यानंतर मी रंगनाथ बँक इलेक्शन लढलो आम्ही मान्य कासार साहेबांच्या नेतृत्वात. त्यानंतर आम्ही वसंत जिनिंग लढलो. वसंत जिनिंग एकोणीसशे चौसष्टची संस्था आहे आणि फार जुनी आणि साठ वर्ष होऊन राहिले आणि संस्था फार मोठी संस्था आहे.
साठ वर्ष होत आहेत,
तिन्ही तालुक्यामध्ये याचं चांगलं नेटवर्क आहे, चांगले बरेच मतदार, जवळपास चौदा पंधरा हजार मतदार या वसंत जिनिंगच्या या वणी विधानसभेत आहे. आणि मान्य आपले स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर आणि मान्य आमचे आमचे नेते कासार साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकून या जिनिंगचं एक युवा
युवा नेतृत्व म्हणून समोर
युवा अध्यक्ष असला पाहिजे आणि एक बाकीचा अनुभव मला बरेच प्रशासनाचे असल्यामुळे त्यांनी मला आणि आमच्या सगळ्या संचालक मंडळांनी मला इथे अध्यक्ष म्हणून बसवलं.
आशिष भाऊ जेव्हा आपला परिचय सांगत होते ना, तेव्हा तेच विसरून गेले की त्यांनी किती पदावर आपलं काम केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत त्यांचा प्रशासकीय अनुभव, राजकीय अनुभव दांडगा आहे. ते सरपंचही होते, जिल्हा परिषद सदस्यही होते, आता वसंत जिनिंगचे अध्यक्षही आहेत. म्हणजे त्यांची कारकीर्द एकसारखी सुरू आहे व त्यांचा अनुभवही त्यांच्या पाठीशी आहे. तर आशिष भाऊ, आता आपण सुरू करूया. मला सांगा, वणी, मारेगाव, झरीजामणी या सगळ्या विधानसभा क्षेत्रांसाठी आपला विजन काय, दृष्टिकोन काय? कारण आपल्याकडे शेतकरी आत्महत्याग्रस्त भागही आहे, बेरोजगारांचे प्रश्न आहे, आपले युवक इथून काम करायला मुंबई पुण्याला जातात.
बरोबर.
आपण ही समस्या कशी काय दूर करू शकतो? म्हणजे आपला विजन लोकांसमोर कसा ठेवाल तुम्ही?
नाही, एकतर आम्ही काम करताना आता आमचे नेते वणी विधानसभेचे माजी आमदार कासार साहेब आणि आता विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वात आम्ही इथे काम करतो. आणि मी जवळपास असंख्य आंदोलनं या वणी विधानसभेमध्ये केले. दोन हजार सहाला गोळीबारमध्ये सुद्धा आम्ही म्हणजे आमच्यावर केसेस लागल्यात त्या ह्याच्यात त्याच्यात आम्ही मदत करायला गेलो आणि आम्ही तिथे गुन्हेगार ठरलो. दोन हजार सहाला वणीमध्ये गोळीबार झाला होता, त्याचा त्याच्यात म्हणजे मी सुद्धा आरोपी आहे. आज एक जवळपास चाळीस शेहेचाळीस हा ती केस माझ्यावर पण केस आहे ती, असे चाळीस पंचवीस लोक आहेत या वणी विधानसभेचे, त्यांच्यावर त्या केसेस आहेत.
त्याची त्याची केस तुमच्यावरही लागली त्यावेळी,
तर ते ते झालं. आंदोलनाच्या केसेस भरपूर आहे. इथे रास्ता रोको केला होता, इकडे एक फुलवाला होता, त्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मरण पडला, त्यासाठी आंदोलन केलं. झरीच्या वणीच्या त्यावेळेस रस्त्यासाठी आंदोलन, आणि आजही रस्त्यासाठी आंदोलन आमचे चालूच आहे. कारण आम्ही बघतो दहा वर्षाच्या कार्यकाळात जे रस्ते वणी विधानसभेचं मी आता जाहीर करणार आहे की वणी विधानसभेचा एक रस्ता, कुठलाही एक रस्ता एकदम म्हणजे विदाऊट खड्ड्यांचा, म्हणजे बगर खड्ड्याचा एक रस्ता दाखवा, एक दहा किलोमीटरचा पॅच, पाच किलोमीटरचा पॅच, दहा किलोमीटरचा पॅच एक विदाऊट खड्ड्याचा दाखवा आणि एक लाख रुपये आपल्याकडनं बक्षीस घेऊन जा.
म्हणजे तुम्ही चॅलेंज देता लोकांना.
शंभर टक्के चॅलेंज देतोय, या सरकारला चॅलेंज देतोय. या वणी विधानसभेमध्ये आज करोड रुपयाचे रस्ते बनले, एक रस्ता असा दाखवायचा मला की त्याच्यावर खड्डे नाही पडले. की वणी मुकुटबन रस्ता घ्या, तो तुम्ही इकडे रासावाला रस्ता घ्या, तुम्ही इकडे नांदेपेराचा रस्ता घ्या, तिकडे शिंदोला चारगाव चौकी तिकडचा रस्ता घ्या, तो अभय फाट्याचा रस्ता घ्या, त्या कैलासनगरचा रस्ता घ्या, एक रस्ता मला दाखवा की तो रस्ता असा आहे की त्याच्यावर गड्डे नाही आहे. इतके इतका मोठा भ्रष्टाचार इथं रस्त्याने झालाय आणि अव्वापोवा करणं चालू आहे. दोनशे कोटीचे रस्ते आणले, पाचशे आणले, पण रस्ते टिकले तर पाहिजे वर्षभर. हे आमचे मुद्दे आहे की लोक जाताना ऍक्सिडेंट होतात, असंख्य लोक ऍक्सिडेंटने मेलेले आहेत आजपर्यंत. मग हा दोष कोणाला द्यायचा आम्ही? त्या खड्डे बनवणाऱ्या, त्या रस्ते बनवणाऱ्या त्या डिपार्टमेंटला, त्या ठेकेदाराला, की त्यांच्या ज्या नेतृत्वात हे सगळे रस्ते होऊन राहिले त्यांना कोणाला दोष करायचा? शासनाकडे किती किती लोकांनी याचिका दाखल केल्या, पण काहीच निर्णय नाही झाले. सगळे साठेलूट चालून या वणी विधानसभेच्या खनिज निधीचा लूट चालू आहे.
हा आपला रस्त्यांचा विषय झाला, पण यानंतर तर शेतकरी आहे, आपला युवा आहे, यांसाठी आपण काय करावं?
बघ, आम्ही इथे जेवढ्याही उभी कंपन्या होत्या किंवा आमच्या झरीमध्ये काही नवीन कंपन्या आल्या आहेत किंवा वणीमध्ये काही कंपन्या, आमचं पहिल्यापासून ठरलं आहे की ऐंशी टक्के शासनाने जे म्हटलंय की ऐंशी टक्के जी आर आहे स्थानिकांना रोजगार द्यायचा, भूमिपुत्रांना रोजगार, याच्यासाठी आम्ही सातत्याने लढतोय.
म्हणजे भूमिपुत्रांना रोजगार द्या.
मुकुटबनची कंपनी मी सात दिवस बंद ठेवली होती.
तिथे त्या पोरांना तिथे मी नोकरीला लावून घेतलं. आम्हाला हे कंपनीसोबत सेटलमेंट करून सेटलमेंट करून पैसे खायचा विषय नाही. आमचा विषय की त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आज प्रदूषणाचा त्रास कोणाला होतो? त्या स्थानिक लोकांना होतो. त्या गावातल्या दहा किलोमीटर पाच किलोमीटरचे जे लोक जिथे कंपनी आहे त्यांना पहिले प्राधान्य द्या. तिथले लोक होत नसेल तर तुम्ही तालुक्यातले घ्या, तालुक्यातले नसेल तर दुसऱ्या तालुक्यातले घ्या. तिथेही तुम्हाला लोक मिळत नसेल तर मग जिल्ह्याच्या बाहेर जा, जिल्ह्याच्या बाहेर नंतर तुम्ही राज्याच्या बाहेर. तुम्ही डायरेक्ट इकडं तिकडनं आणून लोक बसवता, मग स्थानिक लोकांनी काय करायचं?
सरळ परप्रांतीय आणायचे आणि स्थानिक लोकांना डावलायचं,
नाही, परप्रा परप्रांतीयांच्या मी विरोधात नाही आहे. मी या गोष्टीच्या ह्याच्यात आहे की स्थानिक लोकांना काय, जे लोक इथले बेरोजगार आहे. आज एवढी मोठी आमच्याकडे बिर्ला कंपनी आहे, आर सी सी पी L, त्या कंपनीमध्ये कितीतरी बाहेरचे आहे. का बरं आमच्या वणी विधानसभेतले तिथे इंजिनियर लागू शकत नव्हते काय? तिथे टेक्निकल असंख्य पोस्ट आहे तिथे, मग का बरं त्यांनी बाहेरचे लोक अपॉइंट केले? यासाठी आमचं आंदोलन आहे, यासाठी आम्ही आंदोलन करतो की बा तुम्ही स्थानिक लोकांना रोजगार का देत नाही? तर ते विषयावर आम्ही युवकांसाठी झाला, शेतकऱ्यांसाठी तर पहिल्यापासूनच चालू आहे आमचं. ज्यावेळेस आमच्या झरीमध्ये मी जिल्हा परिषद सदस्य असताना पहिल्यांदा तिकडे वाघाची वाघाने एका एकाची शिकार केली होती. आमचं गोपापूर बाळापूरच्या त्या पट्ट्यामधलं गाव आहे. त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं होतं की बा त्यांना तिथे शासनात नोकरी द्या, त्यांना तिथे तेव्हा ते आठ लाख रुपये त्यांना वाघ म्हणजे वाघाने किंवा इतर खाल्ले तर आठ लाख रुपये जातात, पण त्यांचा परिवार उद्ध्वस्त होतो. एक कुटुंबातला एक व्यक्ती गेला तर परिवार उद्ध्वस्त होतो, त्यांची पूर्ण चालला जातो.
कर्ता पुरुष चालला जातो.
त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतो, त्यांना तुम्ही शासकीय याच्यात सामावून घ्या. आम्ही म्हणत नाही वाघ मारा, परंतु त्यांना तर माणसे जगले पाहिजे, तेही जगले पाहिजे तर माणसे जगले पाहिजे, त्यांचा काही उपयोजना करा. त्यासाठी काटेरी कंपाऊंड तुम्ही लोकांना दिलं पाहिजे. फॉरेस्टच्या जेवढे फॉरेस्ट रिलेटेड गाव आहे तर त्या फॉरेस्ट इफेक्टेड गावामध्ये तुम्ही ताराचे कंपाऊंड लावून द्या त्यांना दहा बारा फुटाचे, काहीतरी सोय. त्या शेतकऱ्याचे ते बिचारे शेतात जातात तर वाघाची डरकाळी कुठं दूरपर्यंत ऐकायला तर शेतात सोडून पळून जातात लोक, मजूर मिळत नाही. हे आमचे मागणी आहे. त्यांना प्रमुख मागणी माझी आहे की शेतकऱ्यांना साठ हजार साठ वर्षाच्या वरच्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन द्या दरमहा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
अच्छा, शेतकऱ्यांना पेन्शनच्या हद्दीत आणायचं,
बिलकुल शंभर टक्के आणलं पाहिजे. तुम्ही जगात देशाचा पोशिंदा बनताय, कृषीप्रधान देश बनताय आणि त्याला वाऱ्यावर सोडता. साठ वर्षावरचा कोणता शेतकरी काम करू शकतो शेतात? मग साठ वर्षावरच्या शेतकऱ्यांना तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये देता ना पेन्शन, साठ वर्ष अठ्ठावन्न वर्ष आणि साठ वर्षाचा क्रायटेरिया स्टेट आणि सेंटरचा, तर तुम्ही शेतकऱ्यांना द्या ना. साठ वर्ष पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना
म्हणजे जो शेतकरी मेहनत घेतो त्याला त्याचा मोबदला मिळत
मिळत नाही. साठ वर्षानंतर तो काय करणार आहे? तो शेतात काम नाही करू शकत, स्वतःची शेती करू शकत नाही. मग त्याला पेन्शन द्या दहा हजार रुपये महिना, जेणेकरून तो आपलं उरलेलं आयुष्य चांगलं काढेल.
नाही. शेतकऱ्यांसाठी पेन्शन हा खूप चांगला मुद्दा आशिष भाऊंनी उचललेला आहे. आशिष भाऊ, आता आपण शेतकऱ्यांबद्दल बोललो. आता नऊ ऑगस्ट क्रांती दिन, तेव्हापासून आपण शेतकरी न्याय यात्रा सुरू करताय. ही न्याय यात्रा कशी राहील आणि कुठून सुरुवात होईल आणि कुठपर्यंत जाईल आणि यातले मुद्दे काय राहणार?
बघा राहुल आजचे आमचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी आमचे नेते आहेत. त्यांनी जी शे शेत भारत जोडो यात्रा काढली, शेतकरी संघर्ष यात्रा काढली, असंख्य साडेतीन चार हजार किलोमीटर पैदल चालले. तर त्या त्यांचा त्यांनी शेतकरीच नाही तर संपूर्ण देशात जो अराजकता ह्या सरकारने माजवली त्याच्या विरोधात त्यांचं हे आंदोलन होतं. हिंदू मुस्लिम लोक झगडे दंगे भडकतात, ते ह्या असंख्य असे विषय आहेत, शेतकऱ्यांचे विषय आहेत, शेतमजुरांचे विषय आहे, युवक बेरोजगारांचे विषय आहे. या सगळ्या विषयाला घेऊन त्यांनी जी एक न्याय यात्रा काढली होती, भारत जोडो यात्रा काढली होती, त्याच्याच धर्तीवर आम्ही आता शेतकरी न्याय यात्रा काढतोय. या वणी विधानसभेमध्ये माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि माजी आमदार कासावार साहेबांच्या नेतृत्वात ही रॅली मी आयोजित केलेली आहे. आणि वणी झरी मारेगावचे आमचे सगळे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, सर्व नेते या यात्रेत सहभागी होणार आहे. आणि ही यात्रा मारेगावमधून चालू होत आहे. वनजदेवीपासून आम्ही सुरुवात करतोय. तिथे आमचे नरेंद्र पाटील ठाकरे, अरुणोदय खंडाळकर आहे, ते एफ एम सीचे सभापती आपले खुरानाजी आहे, या सगळ्यांनी आणि इतर आणि तो तालुका अध्यक्ष मारुती गोगात.
म्हणजे तिन्ही विधानसभा क्षेत्र आपण कव्हर करणार आहे.
शंभर टक्के तीनही मारेगाव झरमनी वणी.
मारेगाव, झरी, जामणी, वणी,
मारेगावला चालू करतोय नऊ ऑगस्टला आम्ही. तीन दिवस मारेगावला राहील. तीन दिवसात आम्ही चाळीस पन्नास गावं ते कव्हर करतोय, त्या पूर्ण गावाला भेटी देतोय. तिथनं आम्ही जातोय झरी तालुक्यामध्ये, म्हणजे अकरा तारीख बारा तारखेपासून आम्ही बारा तेरा चौदा आम्ही झरी तालुक्याला तीनही तालुक्यात तालुक्यात पूर्ण तालुका फिरणार आहे. चाळीस पन्नास गावं तिथे पण आम्ही भेटी देणार आहे आणि त्यांना लोकांना जागृत करणार आहे.
जितकं शक्य तितकं प्रत्येक गावापर्यंत जायचं आहे आपल्याला.
आणि पंधरा ऑगस्टला आम्ही पंधरा ऑगस्ट असल्यामुळे त्या दिवशी देश स्वातंत्र्य झाल्यामुळे ब्रेक घेतोय.
ब्रेक घेणार.
मग सोळापासून वणी चालू करतोय बांदेवाड्यावरनं.
तर मित्रांनो, ज्या धर्तीवर राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा केली होती, ते काही दिवस एकेका क्षेत्रात फिरले होते, त्याच धर्तीवर आशिष खुलसंगे शेतकरी न्याय यात्रा काढतात. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न्याय मिळवून द्यावा, पूरग्रस्त शेतकऱ्यांना पैसे मिळावे, दुष्काळी परिस्थिती शेतकरी अनुभवतात ते त्यांना अनुभवता येऊ नये, त्यांना त्यासाठी मदत व्हावी आणि इतर काय मुद्दे राहतील यात भाऊ?
आमचे अजून मुद्दे आहेत की आम्ही ऐंशी टक्के रोजगाराचा मुद्दा आहेच आमचा. त्याच्यानंतर वीज माफीचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर खनिजचा जो नीती आहे, म्हणजे प्रामुख्याने एक वणी विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त जिल्ह्यात खनिज संपत्ती वणी विधानसभेत आहे. वणी विधानसभेतल्या खनिज जो निधी आहे हा पूर्ण जिल्ह्याला वाटला जातो. हा नाकर्तेपणा आहे इथल्या लोकप्रतिनिधीचा.
म्हणजे त्रास आपण घ्यायचा, त्रास आपण घ्यायचा आणि वाटायचा इकडे.
त्रास आज त्या ह्या सगळ्या वणी परिसरामध्ये जो पोल्युशन होत आहे, त्या प्रदूषण आणि या पोल्युशनमुळे प्रदूषणामुळे इथल्या लोकांचे जीव धोक्यात आहे ना. आज यांना दमाचा, अस्थमाचा वेगवेगळे आजार या वणीतल्या लोकांना होत आहेत. का बरं होत आहेत? हे प्रदूषित आहे त्यामुळे. मग इथला खनिज निधी तुम्ही नुसतं रस्त्यावर लावता आणि जिल्ह्याला वाटता, तर तुम्ही इथला निधी तुम्ही आरोग्यावर काय खर्च केला? आज इथे अजूनही ग्रामीण रुग्णालय नाही, उपजिल्हा रुग्णालय मंजूर होऊन नुसतं इलेक्शन आलं की मंजूर झालाय मंजूर झालाय करून थोटान गोष्टी करायच्या. मग का बरं दहा वर्ष चालू झालं नाही?
असंख्य प्रश्न आहेत काही सोपे नाही. आणि हा खनिज निधी हा वणी विधानसभेत जास्त प्रमाणात खर्च झाला पाहिजे. तुम्ही नुसते रस्त्यावर खर्च करताय आणि वर्षभरात रस्ते फुटत आहे. तुम्ही आरोग्यावर किती खर्च केला, तुम्ही शिक्षणावर किती खर्च केला, तुम्ही इथल्या रोजगारांवर किती खर्च केला, इथल्या प्रशिक्षणावर किती खर्च केला, प्रत्येक हेडमध्ये तो निधी खर्च केला पाहिजे असता. कुठेच नाही. फक्त रस्ते बनवायचे आणि चकाचं गार्डन बनवले की झालं का विकास होतो काय?
म्हणजे खनिज विकास निधी हा खूप मोठा मुद्दा आहे. मुख्यतः आपण जे यातना भोगतो प्रदूषणामुळे, त्या जास्तीत जास्त तो निधी आपल्यावर खर्च झाला पाहिजे, आपल्या क्षेत्रावर खर्च झाला पाहिजे, असं आशिष भाऊ यांचं म्हणणं आहे की जेणेकरून लोकांना त्रास कमी होईल व पर्यावरण विषयक उपाययोजना करता येईल. तर मला सांगा आशिष भाऊ, आत्ताच नुकती लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये प्रतिभाताई धानोरकर प्रचंड बहुमताने निवडून आले.
हम्म.
हेवीवेट चॅम्पियनचा त्यांनी एका अर्थाने आपण म्हणू शकतो त्यांचा पराभव केला. ग्रामीण क्षेत्रात आपण भरपूर मेहनत घेतली, जिकडे तिकडे प्रतिभाताईचा आपण संदेश पोहोचवला, काँग्रेस पार्टीचा आपण संदेश संदेशवाहक बनले आपण. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये काय परिस्थिती वाटते काँग्रेससाठी?
नाही, काँग्रेससाठी पोषक आहे. आमचे मान्य कासार साहेब या विधानसभेचे नेतृत्व करतात. कासार साहेबांसाठी तिकीट भेटली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतोय. आज काँग्रेस एक संघ आहे आणि एक संघ राहिली पाहिजे. काँग्रेसची ताकद ही दाखवायसाठी म्हणूनच ही शेतकरी न्याय यात्रा आहे की शेतकरी शेतमजुरांसाठी काँग्रेस आजपर्यंत लढण्यात आलेली आहे आणि काँग्रेस या मतदारसंघात स्ट्रॉंग आहे. आज वसंत जिनिंग हातात आहे, झरीचं एपीएमसी हातात आहे, मारेगावचं एपीएमसी हातात आहे, विविध सहकारी सोसायटी हातात आहे, दोन्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मारेगाव आणि झरी मिळून आणि वणी मिळून ते बँकेचे डायरेक्टर आपले आहे.
म्हणजे एकंदरीत पोषक परिस्थिती काँग्रेससाठी भरपूर आहे.
शंभर टक्के शंभर टक्के पोषक आहेत, विशेष नाही.
तर असं होतं आशिष भाऊ की काही वेळा एक राजकारणी जो असतो तो आपला उत्तराधिकारी निवडतो, वारस निवडतो आपला. तर अशी चर्चा आहे की आशिष भाऊ खुलसंगे वारस असू शकतात वामनराव कासावार यांचे राजकीय वारस, काय म्हणाल?
नाही, हे मी बोलणं करेन ते साहेबच ठरवतील काय करायचं आहे. आमचे नेते ते आहेत, या प्रतिभाताई धानोरकर आमचे नेते आहेत, ते ठरवतील काय करायचं. पक्षाने ज्याला तिकीट दिली त्यासाठी काम करायचं आमचे मानस आहे की म्हणजे मी साहेबांच्या विश्वासातला आहे म्हणून मीच वारस आहे असं नाही. साहेब ज्याला म्हणतील, ताई ज्यांना म्हणेल त्यांना उमेदवारी मिळाली, आम्ही त्यांच्यासोबत ताकदीने आहे.
म्हणजे जे हायकमांड जे ठरवल, पक्षश्रेष्ठ जे ठरवल ते आपण मानाल.
शंभर टक्के शंभर पक्ष पक्षश्रेष्ठी जे ठरवेल ते आपण मान्य आहे. आणि पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला, साहेबांनी टाकला, ताईंनी टाकला, मला दिली, मी पण लढायला तयार आहे.
म्हणजे की युवा नेतृत्व काँग्रेस म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. एवढ्या मोठी जी संस्था आहे, वसंत जिनिंगचा अध्यक्ष बनणं, शेतकऱ्यांसाठी काम करणं, ग्रामीण भागात आपली म्हणजे पाय रोवणं इतकं सोपं नाही. आणि तुमचा अनुभव दांडगा आहे. तुम्ही सुरुवातीलाच म्हणाले की तुम्ही किती, आता मीच म्हटलं ना, कारण यांनी इतका अनुभव सांगितला की स्वतः विसरले की त्यांनी कोणकोणतं काम केलं. एकसारखा त्यांचा अनुभव, सरपंच पासून तर जिल्हा परिषद सदस्य आणि आज वसंत जिनिंगचे अध्यक्ष. आशिष भाऊ, आता मला सांगा की शेतकरी आणि बेरोजगार हे आपल्याकडचे कळीचे मुद्दे आहे, कारण वारंवार हेच मुद्दे आपल्याला घ्यावे लागतात, कारण यांची परिस्थिती खूपच वाईट आहे.
बरोबर.
एक स्पेशल विजन, जसा आशिष भाऊ आता जनतेचे उमेदवार म्हणून समोर आले, स्पेशल विजन काय राहील शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी?
नाही, आमचं माझं तर सगळ्यात पहिले राहील पहिले राहील की स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. स्थानिक जे युवक आहेत जे इथनं बाहेर जाऊन जॉब करते, ज्यांना इथे कॅपेबल ते आहे त्या पोस्टसाठी, वेगवेगळ्या फील्डमध्ये असतात. कोणी इंजिनियर आहे, कोणी I T I झालेले आहेत, कोणी बी ए बी कॉम झालेले आहे, कोणी इलेक्ट्रॉनिक झालेले आहे. वेगवेगळ्या फील्डमध्ये जे करून जे आपल्या परिसरामध्ये त्यांना न्याय नोकऱ्या देत देता येत असेल तर मी नक्की त्यांच्यासाठी प्रयत्न करेल. हा अजेंडा आहे की स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या लोकांना इथल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. सो सोबत शेतकऱ्यांसाठी म्हणून तुम्हाला माझं आहे की मी इथे माती परीक्षण केंद्र नाही आहे. आज शेतकऱ्यांना माती परीक्षण केंद्र असतं तर त्यांच्या शेतीमध्ये कोणतं खत कमी आहे, रासायनिक खताचा वापर किती केला पाहिजे, सेंद्रिय खताचा वापर किती केला पाहिजे, तुमच्या जमिनीची कस कशी आहे, हे ह्याचं सुद्धा आज इतक्या वर्षापासून इथे एक प्रयोगशाळा नाही आहे, ती आपण काढली पाहिजे. मी जिल्हा परिषद सदस्य असताना मी मुकुटबनला एकशे आठ अँब्युलन्स आणली होती, झगडा करून पुण्यापर्यंत जाऊन लढून ती अँब्युलन्स आणली होती, कारण तालुक्यात अँब्युलन्स नव्हती. आज इथे उपजिल्हा रुग्णालय नाही, शंभर खाटचं बेड नाही, म्हणजे व्यवस्था तर काहीच नाही ना. खनिज निधी करोड रुपये आणला म्हणतात, पण गेला कुठे? करता काय तुम्ही? नुसते रस्ते नाल्या म्हणता काय? मग लोकांच्या आरोग्याशी खेळून राहिले. आरोग्याचं काय सुविधा इथे आहे? एक हॉस्पिटल चांगलं नाही. इंजिनियर कॉलेजेसचा विचार केला तर युवकांसाठी चांगलं कॉलेज, एक आपलं एल टी कॉलेज आणि त्या मारेगावचं एक कॉलेज सोडलं, एक दोन झरीला, तर बाकी ते जुने नवीन ना तुमच्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे ना मेडिकलचे फील्ड आहे ना कुठल्या मोठ्या कोर्सेस इथे होतात.
ते खूप जुनं आहे, सध्या जे नवीन बनलेलं कुठलंच नाही.
इथले पोरं नागपूर आणि पुण्याला जाणार नाही तर कुठे जाणार आहे? एज्युकेशन मध्ये सुद्धा एज्युकेशन हब बनलं पाहिजे होतं वणी आतापर्यंत, नाही बनू शकलं.
संस्कृतीचं माहेरघर म्हणतो आपण विदर्भातलं.
पण नाही आहे. एक तर काही कॉलेज सोडले तर काहीच नाही. आणि हे लोक नुसतं प्रोपगंडा करतात, आम्ही विकास केला विकास केला, काँग्रेसने काय केलं, काँग्रेसने काय केलं. अरे पण त्यांनी केलं म्हणून तुम्ही आज मजा करू राहिले ना. त्यांनी जर नसतं केलं साठ वर्षात आज त्यांना भोगायला मिळालं असते. हे जे ज्या शाळेत शिकले जे ओरडतात ना काँग्रेसने काय केलं, ते ज्या शाळेत शिकतात ना ते शाळा काँग्रेसने बनवलेलं आहे. त्यांचे मुलं जिथे शिकून नोकरी करतात ते काँग्रेसने बनवलेलं आहे. ते काय काँग्रेसचं नाव घेऊन बदनाम करतात. तुम्ही काय केलं दहा वर्षात ते सांगा ना. बनवलेले रस्ते वर्षभरात उखडले, काय नाही दिलं. आज कंपन्या आहेत, कंपन्या कंपन्यांसाठी नुसतं बोलायचं, मिटिंग करायचं. अरे पण तिथे नोकऱ्याचं काय आहे? ते पोरं उपोषणाला बसतात, आंदोलन करतात रस्त्या नोकरीसाठी. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. परवा आम्ही तिकडे मारेगावमध्ये जात असताना दहा बाया दहा बारा महिला उपोषणाला आंदोलन करायला बसल्या. आम्ही तिथे गाडी थांबवली, तर अरुणोदय खंडाळकर, आम्ही ते गौरी शंकर खुराणा, हे सगळे होते आमचे नेते. पण काय झालं तिथे? तर ते सांगून राहिले की पांधन रस्ता नाही. आणि आमदारांनी आश्वासन दिले आम्हाला की पांधन रस्ता बनवून देतो. आज दोन वर्ष झाले म्हणे पांधन रस्ता नाही. मी त्यांना म्हटलं हो चांगल्या योजना आल्या आहेत, काही योजना योजना नको आम्हाला, आम्हाला आमचं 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 उपयोगी साधन आहे, आम्हाला शेतात जायला रस्ता करून खूप झालं म्हणे. म्हणजे अजूनही तुम्ही पांधन रस्ते बनवले नाही तालुक्यामध्ये, आणि काय थोटा गोष्टी करायच्या.
या सगळ्या हे सगळ्या गोष्टी आमच्या न्याय यात्रेत राहणार आहे.
तर आशिष भाऊ खुलसंगे यांचा एजेंडा स्पष्ट आहे, भूमिपुत्रांना न्याय, शेतकऱ्यांसाठी काम आणि शेतकऱ्यांनाही न्याय मिळवून देणं, त्यासाठी ते शेतकरी न्याय यात्रा काढताय. यात्रा सुरू होईल नऊ ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ही यात्रा चालेल. सोबत वणी, मारेगाव, झरीजामणी या तिन्ही तालुक्यात जास्तीत जास्त गावांना कव्हर करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. आशिष भाऊ खुलसंगे आपल्यासोबत आहे. आशिष भाऊ, आपलं खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या भविष्यासाठी, राजकीय कारकिर्दीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि लक्षात ठेवा, शेतकरी न्याय यात्रा नऊ ऑगस्ट ते वीस ऑगस्ट सगळ्यांनी यात समाविष्ट व्हावे असे ते आवाहन करतात.